इस्रायलने गाझा शहराला युद्धक्षेत्र घोषित केलंय. शुक्रवारी 2 ओलिसांचे मृतदेह हस्तगत करण्यात आले, तर शनिवारी पहाटे इस्रायलच्या हल्ल्यामुळे गाझात अनेक स्फोट झाले. गाझात गेल्या 24 तासात 59 जणांचा मृत्यू झाला असून युद्धातील एकूण मृतांचा आकडा 63,025 वर पोहोचला. यात 322 जणांचा मृत्यू कुपोषणामुळे झालाय. इस्रायलनं गाझा शहराला हमासचा गड म्हणून घोषित केलं असून तेथील बोगद्यांचे जाळे नष्ट करण्याचं उद्दिष्ट आहे. युनायटेड नेशन्स आणि मदत संस्थांनी या हल्ल्याचा निषेधही केला आहे. इस्रायलनं गाझा शहरातील नियोजित हल्ल्याची प्रारंभिक टप्प्याची कारवाई सुरू केली आहे. त्यामुळे गाझा शहरातून शेकडो लोकांनी दक्षिणेकडे स्थलांतर केलंय, तर अनेकांनी गाड्या, पिकअप ट्रक आणि बसनं पळ काढलाय. त्यांनी नुसैरात निर्वासित छावणीच्या पश्चिमेला मध्य गाझा पट्ट्यात तात्पुरत्या तंबूंमध्ये आश्रय घेतला. पाणी, अन्न आणि तंबूंच्या कमतरतेमुळे लोक त्रस्त आहेत. 22 महिन्यांच्या या संघर्षात 63,000हून अधिक लोक मृत्युमुखी पडलेत. अनेक जण एकापेक्षा जास्त वेळा विस्थापितही झालेत. अमेरिकन न्यायालयाने डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा झटका दिलाय. न्यायालयाने डोनाल्ड ट्रम्प यांनी इतर देशांवर लावलेले बहुतांश टॅरिफ बेकायदेशीर ठरवलेत. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी आंतरराष्ट्रीय आपत्कालीन आर्थिक अधिकार कायद्याचा गैरवापर केला असून अधिकारांच्या मर्यादा ओलांडल्या आहेत, अशा शब्दांत ट्रम्प यांच्यावर न्यायालयानं ताशेरे ओढलेत. तर टॅरिफच्या विरोधात न्यायालयात सुनावणी झाली. न्यायालयानं या निर्णयाच्या अंमलबजावणीला ऑक्टोबरपर्यंत स्थगिती दिली आहे. त्या दरम्यान ट्रम्प सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील करू शकतील. पेरूचे माजी राष्ट्राध्यक्ष मार्टिन व्हिस्कारा यांच्या समर्थकांनी व्हिस्कारांच्या भावासह अपील चेंबर बाहेर निदर्शनं केली. व्हिस्कारा यांच्या सुटकेच्या मागणीसाठी हे निदर्शन करण्यात आलंय. व्हिस्कारा यांना कथित लाचखोरी प्रकरणी 5 महिन्यांच्या तुरुंगवासाची शिक्षा झाली आहे. मात्र ते निर्दोष असल्याचा दावा करत आहेत. तिसऱ्या फौजदारी अपील चेंबरचे न्यायाधीश त्यांच्या सुटकेच्या विनंतीवर निर्णय घेणार आहेत. ही सुनावणी ऑनलाईन झाली, ज्यात व्हिस्कारांचे वकील आणि सरकारी वकीलही उपस्थित होते. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की यांनी कीवमधील दार्निस्की जिल्ह्यातील 5 मजली इमारतीवर झालेल्या मिसाईल हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांनी स्मारकस्थळी फुले वाहिली आहेत. प्रभावित कुटुंबांबद्दल संवेदनाही व्यक्त केल्या. तसंच स्थानिक रहिवाशांशी गृहनिर्माण कागदपत्र पुनर्प्राप्ती आणि आर्थिक नुकसान भरपाईबाबत चर्चा केली आहे. दरम्यान रशियन मिसाईल आणि ड्रोन हल्ल्यात मृतांचा आकडा 23 वर पोहोचला आहे. संयुक्त राष्ट्रांचे निर्वासित उच्चायुक्त फिलिपो यांनी डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो आणि रवांडा या देशांमध्ये आठवडाभराच्या दौऱ्यानंतर आंतरराष्ट्रीय समुदायाला अधिक पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. या भागातील संघर्षामुळे अनेक निर्वासित आणि अंतर्गत विस्थापित अडचणीत आले असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांना सुरक्षितपणे आपल्या घरी परतण्याची आणि पुन्हा आपलं जीवन सुरू करण्याची संधी मिळावी यासाठी शांतता आणि मानवतावादी प्रयत्नांना अधिक प्रोत्साहन दिलं पाहिजे. या समस्येवर जागतिक समुदायानं त्वरित लक्ष द्यावं अशी विनंती फिलिपो यांनी केली आहे.
मॅथ्यू स्टॉर्म्स आपल्या 12 वर्षांच्या मुलीसह 8 वर्षांच्या मुलाला शाळेच्या पहिल्या माससाठी अॅन्सिएशन चर्चमध्ये घेऊन गेले होते. त्याचवेळी चर्चमध्ये अचानक गोळीबार झाला आणि खिडक्या फुटल्या. मुलांना घाबरून कान बंद केले. यावेळी चर्चमधील फादर, डीन आणि मुख्याध्यापकांनी मुलांना खाली बसायला सांगितलं. स्टॉर्म्स आणि त्यांची पत्नी 12 वर्षांपासून त्या चर्चमध्ये जात आहेत. बुधवारी या चर्चमध्ये झालेल्या गोळीबारात 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय, 20 जण जखमी झालेत. स्टॉर्म्स यांनी जखमी मुलांना चर्च बाहेर नेलं, पण त्यांच्या मित्रांच्या मुलांची प्रकृती गंभीर होती. बोलिव्हियाचे विरोधी पक्षनेते लुईस फर्नांडो कामाचो यांना शुक्रवारी जवळपास 3 वर्षांच्या तुरुंगवासानंतर जामिनावर सोडण्यात आलंय. 2019 मध्ये तत्कालीन राष्ट्राध्यक्ष इव्हो मोरालेस यांच्या राजीनाम्याला कारणीभूत ठरलेल्या हिंसक निदर्शनामुळे त्यांच्यावर देशद्रोह आणि दहशतवादाचे आरोप आहेत. कामाचो आता घरात नजरकैदेत राहून खटल्याची वाट पाहतील आणि सांताक्रूज प्रांतात राज्यपाल म्हणून ते पुन्हा काम सुरू करतील. टँगो वर्ल्ड चॅम्पियनशिप अंतिम टप्प्यात आहे. स्पर्धेत 50हून अधिक देशातल्या नर्तकांनी सहभाग घेतला. टँगो दे पिस्ता आणि टँगो एस्केनारियो या दोन मुख्य श्रेणीमध्ये हौशी आणि व्यावसायिक जोडपी आपली कला सादर करतात. सेमीफायनलमध्ये अर्जेंटिना आणि जगभरातील स्थानिक चॅम्पियनशिपमधील विजेते सहभागी झालेत. 1 आणि 2 सप्टेंबरला अंतिम फेरी होणार आहे. ही स्पर्धा टँगो बीए फेस्टिवल आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपचा मुख्य भाग आहे, जी 20 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर या कालावधीमध्ये होते. लेबर डे हा अमेरिकेतील कामगारांचा सन्मान करणारा फेडरल हॉलिडे आहे. हा हॉलिडे प्रत्येक वर्षी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी साजरा केला जातो. या सणामुळे 3 दिवसांचा सुट्टीचा आठवडा मिळतो, जो उन्हाळ्याचा अनौपचारिक शेवट मानला जातो. लोक या दिवशी बार्बेक्यू, सहली आणि शॉपिंग करून आराम करतात. ट्रान्सपोर्टेशन सिक्युरिटी ॲडमिनिस्ट्रेशनच्या मते या आठवड्यात 1 कोटींपेक्षा जास्त अधिक लोक विमानानं प्रवास करतात. शुक्रवारी जास्त प्रवासी प्रवास करतात. एएच्या बुकिंग डेटानुसार सिएटल, न्यूयॉर्क आणि ओर्लँडो, फ्लोरिडा ही प्रमुख पर्यटन स्थळं आहेत. रोममधील पॅन्थेऑन समोर शेकडो तरुणांनी शांतीसाठी फ्लॅश मॉब आयोजित केलं. ग्लोबल फ्रेंडशिप पीस होप ही आंतरराष्ट्रीय परिषद सेंट एगिडियो कॅथोलिक गटानं आयोजित केली आहे. परिषदेत युक्रेनसह युरोप, आफ्रिका, आशिया आणि लॅटिन अमेरिकेतील तरुण सहभागी झालेत. स्थलांतर, गरिबी, हवामान बदल आणि शांती यासारख्या मुद्द्यांवर परिषदेत चर्चा झाली आहे. शनिवारी हे तरुण ज्युबिली वर्षानिमित्त सेंट पीटर्स बॅसिलिकामधील होली डोअरमधून जाणार आहेत. पॉवरबॉल नावाच्या लॉटरीचे शनिवारचे जॅकपॉट $1 बिलियन इतकं आहे, जे इतिहासातील 6वं सर्वात मोठं बक्षीस आहे. एक तिकीट $2 आहे आणि 45 राज्यांमध्ये ही लॉटरी खेळली जाते. 31 मे पासून कोणीही सर्व 6 क्रमांक जुळवू शकलं नसल्यानं जॅकपॉट वाढतोय. तिकीट विक्री वाढल्यानं बक्षीस 950 दशलक्षवरून $1 बिलियन वर पोहोचलंय. विजेता 30 वर्षांपर्यंत हप्त्यामध्ये पैसे घेऊ शकतो किंवा 453 दशलक्ष डॉलर्स एक सोबत घेऊ शकतो. सर्व 6 क्रमांक जुळवणारी व्यक्ती बिलेनियर होणार आहे. मात्र या लॉटरीत कुणाचं नशीब चमकणार याची उत्सुकता सर्वांना लागली आहे.
पंतप्रधान narendramodi आणि युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर झेलेन्स्की यांच्यात फोनवर चर्चा झाली आहे. राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी युक्रेनमधील सद्यस्थिती आणि घडामोडींविषयी माहिती दिली आहे. पंतप्रधानांनी राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांचे आभार मानलेत आणि शांततापूर्ण मार्गाने संघर्ष सोडवण्याच्या भारताच्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. शांतता लवकर प्रस्थापित करण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांना भारताचा पाठिंबा कायम राहील असंही पंतप्रधानांनी सांगितलंय, अशी माहिती पंतप्रधान कार्यालयानं दिली आहे. जपान दौरा पूर्ण करून पंतप्रधान narendramodi चीनमध्ये दाखल झाले. तब्बल 7 वर्षांनी पीएम मोदी चीन दौऱ्यावर गेलेत. चीनच्या तियानजिनमध्ये मोदींचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. SCO समिटमध्ये narendramodi सहभागी होणार आहेत. त्यासोबतच उद्या चीनच्या राष्ट्राध्यक्षांची देखील मोदी भेट घेणार आहेत. उद्या होणारी मोदी आणि शी जिनपिंग यांची भेट लक्षवेधी ठरणार आहे. पंतप्रधान narendramodींचं चीनमधील तियानजिन शहरात सांस्कृतिक पद्धतीनं भव्य स्वागत करण्यात आलंय. यावेळी भारतीय वेशभूषेतील चीनी कलाकारांनी ओडिसी नृत्य सादर करून सर्वांची मनं जिंकली. हे कलाकार गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय शास्त्रीय नृत्य आणि संगीताचं प्रशिक्षण घेत आहेत. मोदींच्या आगमनानिमित्त त्यांनी सादर केलेली ही विशेष कलाकृती भारत चीन यांच्यातील सांस्कृतिक संबंधाचं प्रतीक मानली जाते. पंतप्रधानांनी त्यांच्या या कामगिरीचं कौतुक केलंय. याप्रसंगी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. भारताचे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी नुकतीच UAEचे परराष्ट्र व्यापार मंत्री थानी बिन अहमद अल झेयुदी यांच्यासोबत एका महत्त्वपूर्ण बैठकीचे सह अध्यक्षपद भूषवलंय. या बैठकीत भारतीय औषध उद्योगातील शेअर होल्डरही सहभागी झाले होते. या चर्चांमुळे दोन्ही देशांमधील औषध क्षेत्रातील सहकार्य आणखी मजबूत होण्यास मदत होणार आहे. या महत्त्वपूर्ण चर्चेमुळे भारत आणि UAE यांच्यातील द्विपक्षीय संबंधांना नवी दिशा मिळणार असल्याचंही बोललं जात आहे. भारतीय नौदलाची स्वदेशी बनावटीची युद्धनौका INS Kadmatt आज पापुआ न्यू गिनीच्या पोर्ट मोरेस्बी इथं पोहोचली आहे. पापुआ न्यू गिनीच्या 50व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होत असलेल्या सोहळ्यात ती सहभागी होणार आहे. या भेटीमुळे भारत आणि पापुआ न्यू गिनी यांच्यातील मैत्री आणि सागरी भागीदारी अधिक दृढ झाली आहे. या भेटीचा उद्देश पॅसिफिक बेट असलेल्या राष्ट्रांशी संबंध मजबूत करणं आणि हिंदी प्रशांत महासागर क्षेत्रात शांतता, स्थिरता आणि सर्वसमावेशक विकासाला प्रोत्साहन देणं आहे. INS कदमत्तचे पापुआ न्यू गिनी इथं आगमन दोन्ही देशांमधील वाढत्या मैत्रीपूर्ण संबंधांना दाखवतं. उत्तर प्रदेशच्या नोएडामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या हस्ते नोएडामध्ये राफे एम फायबर या कंपनीच्या नवीन चाचणी सुविधेचं उद्घाटन करण्यात आले. राफे एम फायबर ही कंपनी मानवविरहित हवाई वाहनं आणि संरक्षण तंत्रज्ञानावर काम करते. या नव्या केंद्रामुळे कंपनीचं संशोधन आणि विकास कार्य जलद होईल आणि भारताच्या संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता वाढेल. राजनाथ सिंह यांनी या उपक्रमाचं कौतुक केलंय, तर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी राज्यातील औद्योगिक आणि तांत्रिक प्रगतीसाठी अशा गुंतवणुकीचं महत्त्व सांगितलंय.
अयोध्येत रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेनंतर ऐतिहासिक ध्वजारोहण समारंभाची तयारी सुरू आहे. हा कार्यक्रम 25 नोव्हेंबर रोजी होणार आहे. ही सीतारामाची विवाह पंचमी आहे. या दिवशी रामनगरीतील शेकडो मंदिर श्रीराम आणि सीता यांच्या विवाहाचा उत्सव साजरा करतील. राम मंदिर परिसरात भव्य राम बारात आणि धार्मिक कार्यक्रमांचंही नियोजन केलं जाणार आहे. या कार्यक्रमात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान narendramodi प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बिहारमध्ये पंतप्रधान narendramodi आणि त्यांच्या आईबद्दल केलेल्या आक्षेपार्ह टीकेवरून भाजप आणि काँग्रेसचे कार्यकर्ते सुरतमध्ये आमने सामने आले. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली. भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयाबाहेर निदर्शनं केली. या निदर्शनांनी हिंसक वळण घेतल्यानं परिस्थिती तणावपूर्ण बनली आहे. यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले. पोलिसांनी दोन्ही गटांना पांगवलं. या घटनेमुळे शहरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. सध्या पोलीस सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. चंदीगडमध्ये भाजपनं बिहारमधील दरभंगामध्ये पंतप्रधान narendramodi आणि त्यांच्या दिवंगत आईबद्दल करण्यात आलेल्या आक्षेपार्ह टिप्पणीचा निषेध केला. याविरोधात भाजपचे नेते आणि कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून निषेध रॅली काढत जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी चंदीगड पोलिसांनी पाण्याचे फवारे मारले आणि कार्यकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. भाजपनं सरकार आणि विरोधकांच्या आक्षेपार्ह वक्तव्याचा तीव्र निषेध करत लोकशाही मूल्यांचं उल्लंघन होऊ न देण्याचं आवाहन केलंय. दिल्ली हायकोर्टाने बलात्कार प्रकरणातील सुनावणी दरम्यान महत्त्वाची टिप्पणी केली आहे. अशा प्रकरणामध्ये पीडितेची बदनामी होऊ नये तर आरोपीची बदनामी केली पाहिजे असं कोर्टानं म्हटलंय. समाजानं या बाबतीत आपला दृष्टिकोन बदलावा असंही न्यायालयानं म्हटलं आहे. खटला रद्द झाल्यास पीडितेला बदनामीपासून बचाव मिळेल अशी आरोपीनं याचिका केली होती, पण न्यायालयानं त्याचा युक्तिवाद फेटाळला आणि आरोपीला 10,000 रुपयांचा दंड ठोठावला. प्रकरण 2024 सालचं आहे. आरोपीनं अल्पवयीन मुलीचा व्हिडिओ बनवून तिच्यावर शारीरिक अत्याचार केले होते. तेलंगणा राज्याच्या मुलुगु जिल्ह्यातील SP समोर आज 7 नक्षल्यांनी आत्मसमर्पण केलं. या नक्षल्यांमध्ये 4 महिला आणि 3 पुरुषांचा समावेश आहे, ज्यात एक क्षेत्र समिती सदस्य, 3 पक्ष सदस्य, एक RPCचे अध्यक्ष, एक RPCचे मिलिशिया सदस्य आणि एक चैतन्य नाट्य मंडळी सदस्य आहेत. जानेवारी 2025 पासून या 7 जणांसह मुलुगु जिल्ह्यात एकूण 80 माओवादी सदस्य मुख्य प्रवाहात सामील झाले. सरकारच्या पुनर्वसन योजनेअंतर्गत त्यांना सहाय्य मिळणार आहे. मुलुगुचे पोलीस अधीक्षक उर्वरित माओवाद्यांना मुख्य प्रवाहात सामील होण्याचं आवाहन करतायत. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांनी मोठं यश मिळवलंय. बिजापूर जिल्ह्यातील गोरणा मानकेली रस्त्यावर 10 किलो वजनाचा IED जप्त करत निष्क्रिय केलाय. माओवाद्यांनी पोलिसांना हानी पोहोचवण्यासाठी हा IED लावला होता. DRG Bijapur police आणि BDS पथक मायनिंग ड्युटीवर असताना विजेच्या तारांच्या शोधात या IEDचा शोध घेतला. टिफिनमध्ये लपवलेला हा IED 70 ते 80 मीटर लांब तारेशी जोडलेला होता. BT BDS टीमनं तो काळजीपूर्वक निष्क्रिय केला. या कारवाईमुळे माओवादी योजना उधळून लावण्यात सुरक्षा दलांना यश आलंय, ज्यामुळे मोठं नुकसान टळलंय. केरळच्या अल्लापुझामधील पुन्नमदा तलावावर नेहरू ट्रॉफी बोट रेस स्पर्धा उत्साहात सुरू झाली. या स्पर्धेत विविध प्रकारांतील एकूण 75 नौका सहभागी झाल्यात. या स्पर्धेत हजारो प्रेक्षकांनी गर्दी केली असून पारंपरिक गाण्यांच्या आणि ढोलांच्या गजरात खेळाडू आपल्या बोटी बल्लवत आहेत. नेहरू ट्रॉफी बोट रेस ही केरळची एक महत्त्वाची सांस्कृतिक ओळख बनली आहे. जगभरातील पर्यटक ही स्पर्धा पाहायला येत असतात. जम्मू आणि काश्मीरमधील तावी नदीवरील चौथा पूल हा मुसळधार पावसानं कोसळला. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या उद्भवली आहे. पण भारतीय लष्करानं तातडीनं बेली ब्रिजचं बांधकाम सुरू केलंय. हा पूल शहराच्या एका भागाला दुसऱ्या भागाशी जोडणारा महत्त्वाचा मार्ग असल्यानं तो कोसळल्यानंतर वाहतूक मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाली होती. लष्कराचे अभियंते युद्धपातळीवर काम करतायत. लवकरच हा तात्पुरता पूल वाहतुकीसाठी खुला होईल अशी अपेक्षा आहे. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी लष्कराच्या या तत्पर भूमिकेचं कौतुक केलं जात आहे. पश्चिम बंगालमधील कालीझोरा इथं मुसळधार पावसानं मोठं भूस्खलन झालंय. यामुळे सिलिगुडी आणि सिक्कीम यांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर मोठं दगड आणि माती कोसळली. या घटनेमुळे या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. त्यामुळे सिलिगुडी आणि सिक्कीममधील रस्त्यांचा संपर्क तुटला. या भूस्खलनामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. अनेक वाहनं दोन्ही बाजूंना अडकली आहेत. स्थानिक प्रशासनानं तातडीनं बचाव आणि रस्ता साफ करण्याचं काम सुरू केलंय. दरम्यान प्रशासनानं प्रवाशांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचा सल्लाही दिला आहे.